मंडळी, बैलगाडी क्षेत्र आणि बैलगाडी क्षेत्रात बैल पळायचं म्हटलं तर दावणीचा गुण असावा लागतो. अशीच एक दावण संतोष पानसरे शिरवळ. अनेक दिवसापासून यांच्या दावणीला हिंद केसरी, महाराष्ट्र केसरी बैल घडत आहेत. यांच्याच दावणीचा एक बैल जो जुना होऊन गेला, छब्या, या बैलानं जवळपास 24 तासामध्ये 3 फायनलचा मानकरी झाला होता. आणि त्यानंतरनं यांच्याच दावणीचा हा समोर बघतोय आपण हरण्या, अनेक मैदानं गाजवतोय आणि अनेक त्यांच्या दावणीची दुसरीही बैलं मैदानं गाजवत्यात. अशी एक सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील शिरवळची ही पानसरे कुटुंबियांची दावण. एक जबरदस्त संपूर्ण मुलाखत निसर्गाची नाळ चॅनेलवरती पाहायला विसरू नका. चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका, फॉलो करायला विसरू नका.